लग्नसराई चालू झालेली आहे. बऱ्याच सखींचं असाही म्हणणं असतं की माझ्या घरातलंच लग्न आहे, मग आता डाईट कसं करायचं, उद्या साखरपुड्याला मी जाणार आहे, मग जेवू की नको जेवू तिकडे, याचा बारसा आहे, याचा वाढदिवस आहे, मग काय खायचं की नाही, हो खायचं की नाही, खूप कन्फ्युजनमध्ये असतात. त्याचं साधं सोपं उत्तर आहे. बघा, आपण एखाद्या प्रोग्रामला जातोय तर एक छोटासा बोलतो ना लालच, लहान मुलांपासून वयस्कर व्यक्ती आणि आपणही प्रत्येकाच्या मनात खाण्याच्या बाबतीत असतो, पण तिथे सिलेक्शन हे आपल्या हातात आहे. तर कुठेही गेल्यानंतर जेवणाला सलाड असतंच, तर सलाडचं प्रमाण तुम्ही जास्त घ्या. जेवताना आधी सलाड अर्ध संपवा. भाताचे वेगवेगळे प्रकार असतात, डाळ भात असतो, पुलाव असतं, चायनीज राईससुद्धा असतो. तर अशा वेळी तुम्ही आपला पुलाव, इंडियन पुलाव चॉईस करा. चायनीजला शक्यतो अवॉइड करण्याचा प्रयत्न करा. पापड लोणचं खाणं टाळा. त्याचबरोबर ती भाज्यांमध्ये वेगवेगळे प्रकार असतात, तर पनीरची भाजी तुम्ही सिलेक्ट करा. चपाती असते, पुरी असते किंवा मैद्याची रोटी असते, तर अशा वेळी तुम्ही चपातीला सिलेक्ट करा. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा डाईट यावेळीसुद्धा चांगल्यापैकी पाळू शकता. आणि त्याचबरोबर आहे चावून चावून जेवणं, आरामात जेवणं आणि अन्न पातळ झाल्यावर पोटात घेणं, जेणेकरून कॅलरी डिफिसिटसुद्धा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवण झालं की आईस्क्रीमला लगेच जाऊ नका, एक तासाचा गॅप घ्या, मग तुम्ही आईस्क्रीमसुद्धा एन्जॉय करा. जेवल्या जेवल्या आईस्क्रीम घेऊ नका. ही दक्षता पाळा, वेट बिलकुलही वाढणार नाही या एक दोन दिवसामध्ये.